छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत अनेक मजुरांच्या हाताला काम मिळत आहे. या योजनेअंतर्गत अंजनगाव सुर्जी सामाजिक वनीकरण विभागानं ग्रामपंचायत स्तरावर मुरा ते चिंचोली रस्त्यावर चौदाशे वृक्ष लागवड करण्यात आले होते. वृक्षांचे संगोपन करण्यासाठी सात मजुरांची निवड करण्यात आली होती. शासन नियमानुसार मजुरांना नव्वद ते शंभर दिवस काम द्यावं लागतं, परंतु या मजुरांना कामावर सात महिने झाले होते, म्हणून सामाजिक वनीकरणाच्या अधिकाऱ्यांनी या मजुरांना कामावरून कमी केलं आहे. कामावरून कमी का केलं म्हणून मजुरांना रोजगार सेवक, ग्रामसेवक यांचा मनमानी कारभाराबाबत सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केला होता. आमच्या प्रतिनिधींनी व्हिडिओची तपासणी करून रोजगार सेवक, ग्रामसेवकांना विचारलं असता ते मजूर आम्ही बंद केले नाही, तो अधिकार आमचा नाही, ते सामाजिक वनीकरणानं बंद केले आहेत, असं ग्रामसेवक यांनी बोलताना सांगितलंय. या मजुरांच्या संदर्भात ग्रामसभा आयोजित केली असता कोरम पूर्ण न झाल्यामुळे ग्रामसभा सुद्धा स्थगित करण्यात आली होती. सामाजिक वनीकरणाच्या पत्रानुसार मजूर कमी करण्यात आले आहेत आणि नवीन मजुरांची निवड सुद्धा सामाजिक वनीकरण करणार आहे.
अ, साहेब, आपले नाव काय?
मी ए आर बहादुरे, ग्रामसेवक, ग्रामपंचायत मुरा बुद्रुक.
गेल्या दोन दिवसाच्या आधी जो सोशल मीडियावर जो व्हिडिओ व्हायरल झालेला होता आणि त्या व्हिडिओमध्ये असा उल्लेख आहे की ग्रामपंचायतचे ग्रामसेवक आणि रोजगार सेवक यांनी मुरा आणि चिंचोलीचे जे मजूर जे चालू होते या साईडवर ते हेतुपरस्पर ग्रामपंचायतनं आम्हाला कमी केले. काय सांगाल यावर?
साहेब, मुरा आणि चिंचोली ही जे साईड आहे ही साईड सामाजिक वनीकरणाची वृक्ष लागवडीची आहे. त्याच्यामुळे त्याच्यावर मजूर लावणे किंवा मजूर कमी करणे हा अधिकार ग्रामपंचायतचा नाही. हा अधिकार सर्वस्व सामाजिक वनीकरणाचा आहे. सामाजिक वनीकरण त्याच्यावर मजूर कमी करू शकते, काम लावू शकते, हा सर्वस्व अधिकार त्यांचा आहे. त्याच्यामुळे ग्रामपंचायतचा त्याच्यात कसलाही प्रकारचा हस्तक्षेप नाही.
आणि त्या मजुरांचं म्हणणं असं आहे की आमचा ग्रामपंचायतनं तीन वर्षाचा ठराव घेतलेला होता आणि त्या ठरावानुसार आम्हाला तीन वर्ष कामावर ठेवायला पाहिजे होते, असं त्या मजुरांचं म्हणणं होतं. काय सांगाल?
आपण कसल्याही प्रकारचा ठराव घेतला नाही मजुराचा, कारण जे पहिल्या वेळेनं त्या मजुराला लावलं त्यांनी, त्यावेळेस त्यांनी स्वतः लावलं, आपल्याला विचार विचारलं नाही, फक्त एवढंच विचारलं होतं का या इथं आम्ही सामाजिक वनीकरणाची साईड घेऊ काय, घ्या.
आणि मजुराचं म्हणणं असं आहे की रोजगार सेवक आणि ग्रामसेवक यांनी आम्हाला बा हेतुपरस्पर त्या कामावरून बंद केलं.
मग
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की हे मजूर जे बंद केले हे सामाजिक वनीकरणानं बंद केले,
सामाजिक वनीकरणानं बंद केले, मस्टर काढणे बंद करणे सर्वस्व अधिकार त्यांचा आहे.
म्हणजे यामध्ये ग्रामपंचायतचा रो ग्रामसेवक किंवा रो किंवा ग्राम ग्रामसेवक किंवा रोजगार सेवक यांचा कुठलाही हस्तक्षेप नाही.
ग्रामपंचायत, ग्रामरोजगार सेवक आणि ग्रामपंचायत याच्यातला कसलाही रोल नाही. ती सर्वस्व अधिकार त्या सामाजिक वनीकरणाला असल्यामुळं सामाजिक वनीकरणच याच्यातला मजूर कमी करू शकते, लावू शकते किंवा झाडाला पाणी देऊ शकते. हे सगळे कामं त्या सामाजिक वनीकरणाचे आहे.
आणि नियमानुसार हे मजूर किती दिवस ठेवावे लागतात?
तसं नियमानुसार शंभर दिवसाचा पत्र आहे, शंभर दिवस प्र प्रत्येकाला काम देण्यात यावं म्हणून.
आणि या मजुराला किती दिवस झाले होते? मुराजी चिंचोलीचे जे साईट चालू आहे या मजुरांना किती दिवस झाले होते?
तसं त्याच्या म्हणण्यानुसार सात महिने झाले म्हणते ते.
अच्छा.
हां, तर ते सामाजिक वनीकरणालाच माहीत आहे साहेब सर्वस्व, ते साईडवर लक्ष ठेवतात, ते सगळे कामं करतात त्या सामाजिक वनीकरणाचे. त्यात ग्रामपंचायतचा अधिकार हस्तक्षेप नसल्यामुळे तो काही विषय नाही आमचा.
आणि सोशल मीडियावर जो तुमचा व्हिडिओ जो व्हायरल झालेला याबद्दल काय सांगाल?
ते विनाकारणची बदनामी चालू चालू आहे साहेब, काय करावं. हा, आमचं काही नसताना, देणं घेणं नसताना विनाकारणचं काम चालू आहे ते. तर आमची जरा आमचं ते व्हिडिओ बा का कमी करावं, ज्यानं कोणं कमी केलं असेल.
कट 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 कर. काल ग्रामसभा अध्यक्ष म्हणून आपण उपस्थित होते आणि काल जी जे ग्रामसभा झाली हे का तहकूब झाली?
हां. हं. अं, करून पूर्ण न झाल्यामुळे.
कोरम पूर्ण झालं न झाल्यामुळे. आणि पुढील ग्रामसभा केव्हा घेण्यात येईल?
दौंडी झाला ना.
देवडी देऊन ग्रामसभा घेण्यात येईल.
दोन हा घेण्यात येईल.
काय नाव आपलं?
मी दीपक शालिकराव वानखडे, ग्राम रोजगार सेवक, ग्रामपंचायत मुरा बुद्रुक.
गेल्या दोन दिवसाच्या आधी जो सोशल मीडियावर जो व्हिडिओ जो व्हायरल झालेला होता आणि त्यामध्ये मजुरांनी असं म्हटलं आहे की बा रोजगार सेवक आणि ग्रामसेवक यांनी आम्हाला हेतुपरस्पर या साईडहून कमी केलेलं आहे, काय सांगाल?
यामध्ये ग्राम रोज ग्रामरोजगार सेवक आणि ग्रामसेवक यांचा कोणताही हस्तक्षेप नाही, कारण सामाजिक वनीकरण वनीकरणने आम्हाला पत्र दिलं ग्रामपंचायतला, त्यामुळं सामाजिक वनीकरण करणनेच ते मजूर शंभर दिवस पूर्ण झाल्यामुळे बंद केले आणि त्यांनी पत्र दिलं की तुम्ही आम्हाला नवीन मजूर द्या.
गेल्या दोन दिवसापासून सोशल मीडियावर मुरा ग्रामपंचायतचा एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता. त्या व्हिडिओमध्ये असं होतं की ग्रामसेवक आणि रोजगार सेवक यांनी हेतुपरस्परपणे मुरा देवी आणि चिंचोली या साईडवरचे मजूर कमी केले होते. परंतु संबंधित आम्ही ग्रामपंचायतमध्ये इथे आलो असता आम्ही ग्रामसेवकांना विचारलं की या मजुरांची तक्रार आहे आणि तुम्ही या मजुरांना हेतुपरस्पर या कामाहून का कमी केले? तर रोजगार सेवक आणि ग्रामसेवकचं म्हणणं आलं की ते साईड सामाजिक वनीकरणाची होती, आमचा कुठलाही त्यांना मजूर कमी करण्याचा आमचा अधिकार नाही, ते सामाजिक वनीकरणानं मजूर कमी केलेला आहे आणि त्यांच्याच पत्रानुसार ते मजूर आम्ही कमी केले आणि नवीन मजूरही लावण्याचा आदेश सामाजिक वनीकरणाचा आलेला आहे आणि त्यानुसार आम्ही काल ग्रामसभा आयोजित केलेली होती, परंतु कोरम पूर्ण न झाल्यामुळे ग्रामसभा ही स्थगित करण्यात आली आणि पुढील ग्रामसभा हे दौंडी देऊन आम्ही ग्रामसभा घेऊन नवीन मजुरांना तिथं काम देऊ असे या रोजगार सेवक आणि ग्रामसेवक यांचे म्हणणे होते. सदर अशी होती की या सभेला अध्यक्ष म्हणून सरपंच नव्हते, पण सरपंचसुद्धा या का कालच्या सभेला हजर होते. आम्ही सरपंचसुद्धा त्यांच्याशी संवाद साधला, त्यांना विचारलं की काल तुम्ही होते का, तर सरपंचांनी सुद्धा आम्हाला सांगितलं की आम्ही हजर होतो आणि हा मजूर लावण्याचा अधिकारसुद्धा सामाजिक वनीकरणाचा आहे. ग्रामसेवक आणि रोजगार सेवक यांनी कुठल्याही पद्धतीचा मनमानी कारभार केला नाही आणि तो मजूर यांनी काढला नाही, तो सामाजिक वनीकरणाने काढलेला आहे. आणि सोशल मीडियावर तो व्हिडिओ जो व्हायरल झालेला होता त्याची आम्ही पडताळणी केली आणि त्यामधून असे सिद्ध झाले की जे काही झाले असतील ते सामाजिक वनीकरणाने केलेले आहेत. ग्रामसेवक हे मुरा ग्रामपंचायतनं कुठलाही मनमान मनमानी कारभार केलेला नाही असं सिद्ध होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.